महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कन्या विद्यालय आडूळ आमचे जे प्रिय मित्र आहे डी एम माधवराव पाटील आज जे सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांचा सोहळा पूर्ती सोहळा निमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे. आमचे श्रद्धा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित छत्रपती संभाजीनगर ची शाखा कन्या विद्यालय आडूळ उच्च माध्यमिक इथे ते बत्तीस वर्षे त्यांनी सेवा केली. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जेव्हा ते आमच्या आडूळ या गावात ते रुजू झाले तेव्हा अतिशय बिकटीची परिस्थिती होती त्यांची. त्या बिकट परिस्थितीमधून त्यांनी जे कार्य मुलींना घडवलं ते अतिशय प्रेरणादायी आहे. आमच्या कन्या विद्यालय आडूळ येथून कमीत कमी तीनशे ते चारशे विद्यार्थिनी हे श- उच्च शिक्षक म्हणून झालेले आहेत. सरकारी नोकरीमध्ये त्यांना काम मिळालेलं आहे. म्हणजे चांगल्या प्रती कोणी डॉक्टर आहेत, कोणी एम बी बी एस आहे, कोणी शिक्षिका आहेत, कोणी वन विभागामध्ये आहेत, कोणी सी ए आहेत. अशी उत्कृष्ट कामगिरी त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. बरेच त्यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ आहे आणि तो आम्हाला कायमस्वरूपी आमच्या स्मरणात राहील. आज त्यांच्या या सोहळ्यानिमित्त सर्वांनी आम्ही त्यांचा आदर घ्यावा ही सर्वांना मी हे करतोय आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रसारक मंडळ छत्रपती सं संभाजीनगर संस्थे संस्थेअंतर्गत आमची कन्या विद्यालय श्रीमती लीलाबाई त्र्यंबकराव पाटील कन्या विद्यालय आडूळ येथे शाळा आहे. या आमचे सहकारी आहेत दिलीप माधवराव पाटील, हे वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी आणि सेवेच्या सेवेची जवळजवळ बत्तीस वर्षे पूर्ण करून सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा स्वभाव विद्यार्थीप्रिय, मनमिळाऊ होता. त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द. माझं नाव प्रदीप पाटील.
आज सरांचा सेवापूर्ती सोहळा आहे, ते माझे सासरे पण आहेत. तर हा क्षण एक म्हणजे प्रत्येक जे सरकारी कर्मचारी जे असतात की जे सेवानिवृत्त होतात त्यांच्यासाठी खूप खास असतो. आपण त्याचबरोबर कसं आहे, हे एक कसं कोरं पेज आहे, याच्या पुढे आपल्याला कसं आहे अजून त्यांना अजून याच्या पुढे त्यांना अजून कहाणी लिहिण्यास लिहिण्यासाठी भरपूर काही म्हणजे अजून क्षण बाकी त्यांच्याकडे. त्यांना मी फक्त एवढंच सांगेल की आता याच्या पुढचे जे काही त्यांच्याकडे म्हणजे जे जे काही ते दिवस आहेत आणि जे काही त्यांच्या इच्छा वगैरे जे राहिलेले असतील, कारण की काय आहे की सरकारी कर्मचारी असताना त्यांना भरपूर ज्या गोष्टी असतात की जे मनात असून पण आपल्याला काही करता येत नाही, पण ते त्यांनी आता इथून त्यांना यांच्या पुढे त्यांना टाईम आहे तर ते त्यांनी सर्व जे इच्छा जे त्यांच्या काही अपेक्षा असतील ते त्यांनी सर्व पूर्ण कराव्यात हीच माझ्याकडून त्यांना आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
काही आनंदाचे क्षण सरांचे काही?
अ, सरांच्या आनंदाचे क्षण तर मी म्हणजे एकच मानेल की म्हणजे त्यांची मुलीचे जे समजा माझ्यासोबत जे लग्न झालेले किंवा ते पण आमच्या इथं मुंबईला येतात वगैरे, आणि त्यांचे जे म्हणजे अ, जे आमच्यासोबत जे अ, राहून जे त्यांना म्हणजे कंटिन्यू फिरण्याची खूप आवड आहे त्यांना, तर त्यात ते पूर्ण म्हणजे पूर्णपणे ते एन्जॉय करतात ते क्षण. तर तेच मी त्यांना म्हणजे एवढं त्यांचे आनंदाचे क्षण आहेत ते मी तेवढं सादर करतो. अ, माझे नाव मच्छिंद्र पाटील, फोर्स वन कमांडो प्रशिक्षक म्हणून मी आता तिकडे मुंबई गोरेगावला काम करत असतो.
मराठवाड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर ज्यावेळी औरंगाबाद जिल्ह्यात पैठण तालुक्यामध्ये आडोळ गावामध्ये मला एक ज्ञानदानाचं कार्य करण्यासाठी किंवा अध्यापन करण्यासाठी एक चांगल्या प्रकारची संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आणि या जीवनमय संघर्षमय अशा वातावरणातून विद्यार्थी माझं दैवत आहे आणि या ज्ञानदानातून माझा विद्यार्थी माझ्या या ज्ञानातून दिलेल्या अध्यापनातून मार्गदर्शनातून अनेक मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये आज कार्य करतायत. माझ्या विद्यार्थिनी पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, सी ए आहेत, शिक्षिका म्हणून भरपूर कार्य कर कार्यरत आहेत. त्याच्यामुळे त्या मुली आम्हाला खूप अभिमान आहे. आणि या क्षेत्राच्या कार्य करत असताना मी त्या ठिकाणी माझ्या परीने जेवढं काही देण्याचा मी त्या ठिकाणी त्यांना प्रयत्न केलेला आहे की मनुष्य हा परिपूर्ण नसतो, छोट्या मोठ्या ह्या चुका होत असतात. आणि माझे जे काही ज्येष्ठ शिक्षक होते त्यांच्या गाईडलाईन या समस्या त्यांच्याकडून सोडून घेतला आणि मला त्याच्यातून एक प्रेरणा मिळाली. आणि माझं जे दैवत आहे माझ्या आईवडील, माझ्या आईवडिलांची एक इच्छा होती की माझा मुलगा या गरिबीच्या माध्यमातून जेवढे शिक्षण पूर्ण करत होते त्यावेळी माझ्या गावापासून माझी जी माध्यमिक शाळा होती मी तीन किलोमीटर पायी जायचो साहेब, आणि तीन किलोमीटर पायी यायचो. त्याच्यामुळे त्यावेळी एवढ्या सुविधा नव्हत्या. एक कापडाची अशी पिशवी राहायची, पायात चप्पल तुटले ताटले राहायचे, पाणी पावसाचे दिवस असायचे. आमच्या ग्रुप आमच्या गावाला तापी नदी आहे, त्या तापी नदीनं आम्ही आनंद घेत येत जायचं, खेळत हसत खेळत त्या ठिकाणी येऊन माझं शिक्षण मी बी एपर्यंत प्रताप कॉलेज अंमळनेर या ठिकाणी पूर्ण केलं. त्याच्यानंतर B Ed R C Patel Shirpur अध्यापन या ठिकाणी केल्यानंतर अशा अविरत सेवेच्या माध्यमातून मी माझी बत्तीस वर्षे सेवा प्रामाणिकता ठेवून या ठिकाणी पूर्ण केली आणि या सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी माझा आज पूर्ण झालेला आहे. याच्यानंतर फ्युचरमध्ये माझ्याकडून अंध, अपंग, गरीब, कारण मी गरीबच आहे, त्यांच्या सेवा माझ्याकडून घडव. काही विद्यार्थी गरीब भेटले की त्यांना निश्चितच मी त्या ठिकाणी मदत करण्याचा शंभर टक्का प्रयत्न करतो. असं
काळात शिक्षण पद्धतीमध्ये झालेले बदल तुम्ही कसे अनुभवले?
या काळामध्ये शिक्षण पद्धतीच्या बदलामध्ये आणि आमच्या काळामध्ये शिक्षण पद्धतीच्या बदलामध्ये या ठिकाणी भरपूर आहेत. कारण आताचं जे जे शिक्षण पद्धत आहे या ठिकाणी ॲक्टिव्हिटी भरपूर आहेत साहेब, आणि ॲक्टिव्हिटी भरपूर असल्यामुळे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून त्याला कसं परिपूर्ण करता येईल आपल्याला, याचं ध्येय, याचं उद्दिष्ट आमच्या डोळ्यासमोर यायचं की विद्यार्थ्याला कशाची गरज आहे, तो कसा पूर्ण करू शकतो, तो काय कॅचअप करू शकतो, त्याला त्याच्यातून परिपूर्ण करण्याची क्षमता या शिक्षकांमध्ये असतो. त्याला धैर्य देण्याचे कार्य आम्ही करतो. हिंमत सोडू नको बाळा, आज चुकला उद्या चुकणार नाही. तो मनुष्य हा चुकीचा आहे, त्याला जर धैर्य दिलं तो अजूनही जास्त जास्त सातत्य ठेवतो.
तरुण विद्यार्थी आणि विद्या तरुण शिक्षकांसाठी काय संदेश द्याल?
कारण आताची जी पिढी आहे, जे शिक्षक आहेत, तर आमच्यावरचे जे शिक्षण होतं आणि आताच्या शिक्षणमध्ये फार मोठा बदल आहे. बदलमध्ये आता कसं आहे, कॅम्प्युटरचं युग आहे, संगणकाचं युग आहे आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये आता शासनाने असे निर्णय